हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करत आहे. गावाकडचे vlog सुरू आहे अजूनही आणि हे घर आहे माझ्या मोठ्या बहिणीचं, जे मी मागच्या एका व्लॉगमध्ये दाखवलं होतं अगदी शॉर्टमध्ये. चला आता तुम्हाला ह्या घराचं hometour देत आहे. तर बंगलो तुम्ही बाहेरून बघितलाच आहे. तर आपण एंट्री केली आहे गेटमधून आणि गेटच्या इथं लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूममध्ये एंट्री केली आहे. इथं सगळेजण बसल्यात गप्पा मारत. तर बघू शकता तिथं कूलर आहे, टेलिव्हिजन आहे म्हणजे TV आहे, 6 सीटर सोफा आहे ब्ल्यू कलरचा. तर यांच्या घराची थीमसुद्धा माझ्या घराप्रमाणेच आहे, व्हाईट आणि ब्ल्यू. तर खूप सुंदर वाटत आहे ही थीम. हॉल अगदीच खूप छान असा प्रशस्त आहे. आणि ही आहे मिडल रूम आणि इथं आमचा छोटा नातू खेळत आहे मस्तपैकी गाड्या घोड्यांना. आणि इथं छोटासा टेबल ठेवला आहे ज्यामध्ये काही सामान ठेवले आहेत. आणि हे बघा तुम्ही देवघर. ह्या घराची सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे मला हे देवघर खूप खूप आवडलं आहे. आणि छान पद्धतीने हे बनवून घेतलेलं आहे, म्हणजे बसून व्यवस्थित पूजा करू शकतो. तर जागा असली ना की असे मंदिर छानपैकी आपण बनवून घेऊ शकतो. वर माडोचे आहे तर थोडाफार सामानही आहे त्यामध्ये. तर इथं त्याच्या बाजूला एक फ्रीज आहे, उजव्या साईडला तिकडे वॉशरूम आहे कंबाईंड. हे आहे किचन, जिथं आम्ही तिघही जावा ताईशी गप्पा मारत होतो. तर हा त्याच दिवशी शूट केला होता, मी मागच्या एका व्लॉगमध्ये दाखवलं होतं आम्ही जेव्हा ताईकडे गेलो होतो तेव्हा. किचनची मांडणी तुम्ही बघू शकता, छान पद्धतीने ग्लासांचं स्टँड आहे, प्युरिफायर आहे, डाव्या साईडला ना स्टीलची मांडणी आहे, समोर गॅसचा ओटा आहे. सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत. सुटसुटीत किचन आहे. आणि इथं बघा मी सर्वांना हाय करत आहे कारण आमच्या गप्पा इथं सुरू आहेत. आणि कलर थीम बघू शकता, व्हाईट आणि लेमन ग्रीन, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. आणि छान वरती माळ्यावरती डबे वगैरे अगदी एका लाईनीने ठेवलेले आहेत मस्त. आणि एखाद्या वेळेस ना मी परत एकदा hometour देईल, जर तुम्हाला आवडला हे घर तुम्हाला पद्धतशीर बघायचं असेल अगदी व्यवस्थित तर मी परत एकदा देईल ज्यावेळेस मी परत जाईल. तर हे आहे एक बेडरूम ज्यामध्ये इथं बघू शकता तुम्ही, इथं पाळणा आहे बांधलेला बाळासाठी, तो लहान होता तेव्हा. आणि छान त्याच म्हणजे व्हाईट आणि ब्लूचेच थीम घेतले बेडरूममध्ये. 2 कपाट आहे, त्यांना देखील कर्टन्स आहेत. तर हे कर्टन्सचं मी रिझन एकदा सांगितलं होतं माझ्या व्लॉगमध्ये, ड्रेसिंग टेबलचं केला होतं तेव्हा. जर आपल्या बेडच्या समोर जर आरसा आहे, ड्रेसिंग टेबल आहे किंवा कपाट आहे, त्यांना आरसे असतील तर ते रात्री झाकून ठेवायचे. आपण जर झोपत असाल तर ते झाकून ठेवायचे, आपले प्रतिबिंब आपल्याला झोपताना त्यामध्ये दिसायला नको. आणि इथं छान बेड आहे. तर छोटू आमचा छोटे जे जे खेळणे आहेत, गाडी घोडी तुम्हाला इकडे तिकडे दिसेलच, कारण लहान मुलं आहे, कुठेही वस्तू ठेवत असतो, तर थोडंसं इग्नोर करा. इथं घडोची आहे, तुम्ही घडोचीचा अर्थ तुम्हाला माहिती असेल, ज्यावर आपण अंथरूण पांघरून ठेवतो. तर रोजचं लागणारं अंथरूण पांघरून तिने तिथं ठेवलेलं आहे. आणि परत आम्ही घराच्या बाहेर निघालो आहोत आता. आणि इथं तुम्हाला दाखवत आहेत वरचा माळा आणि इथं हे जिन्याच्या खाली आहेत वॉशरूम. आणि ह्या सगळ्या गाडीचे टायर वगैरे जे काही सामान तुम्ही बघितला ना, तर तिच्याकडे 3 मेटाडोर आहेत आणि एक कार आहे आणि त्यांचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे. तीनही गाड्या ट्रान्सपोर्टमध्ये लागलेल्या असतात. माल लोडिंग वगैरे केलं जाते आणि एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेलं जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला गाड्यांचं इथं सामान तुम्हाला दिसलं असेल. आता चाललो आहोत वरच्या रूममध्ये. वरती एक रूम आहे. तिचे 2 मुलं आहेत, पुण्याला राहतो आणि तिच्या जवळ आहे. तर पुण्याचं पण मध्ये मध्ये येत असतो, जो आता हॉलमध्ये बसला होता, दोन्ही मुलं बसले होते. तर ही छान अशी बाल्कनी आहे घराला. समोरचं तुम्हाला दाखवते, अंधारात तसं काही फारसं कळणार नाही, पण समोर ना खूप मोठंसं असं गार्डन आहे, तिच्या घरासमोरच आहे. पूर्ण कॉलनीचं आहे पण तिच्या घरासमोर आहे म्हणून खूप जास्त छान व्ह्यू तिच्या घराचा येतो आणि खूप सुंदर हिरवगार असं गार्डन आहे. आणि इथं बाईक्स वगैरे उभ्या आहेत 2 आणि पुढे कारसुद्धा आहे तिची उभी. तर असा छान तिचा हा बंगलो आहे आणि ही वरची रूम. तर तिने पण वर्षभराचे धान्य असं साठवतात गावाकडे, तसं तिने साठवलेलं आहे. गोण्या तिथं तुम्हाला ठेवलेल्या दिसतील आणि बेड आहे आणि इथं छान असा टेबल डेकोरेटिव्ह केलेला आहे आणि बाळाची खेळणी इथं सुद्धा सांडली गेली आहे. आणि ह्या रूममध्ये सुद्धा पाळणा आहे, म्हणजे त्याला ज्या खोलीमध्ये झोपायचं असेल त्या खोलीमध्ये पाळणा त्याला हवा आहे. तर मोठ्या मुलाचा जो मुलगा आहे तोही लहान आहे, तो लहान असताना त्यालाही पाळणा लागायचाच. तर आणि इथं परत एक जिना आहे ह्या रूमच्या जवळून. तर इथं वर चढल्यानंतर तुम्हाला टेरेस दिसेल, पण टेरेस आम्ही आता रात्री दाखवू शकत नाही. आणि तनूने शूट केल्यामुळे तनू थोडीशी घाबरली, कारण अंधार होता आणि ते लॉकसुद्धा होतं, म्हणजे बंद होतं, म्हणून ती रिटर्न आली. तर टेरेस वगैरे पण खूप मोठा आहे, जेवढा बंगल्याची जी स्पेस आहे तेवढा आहे. बाहेरून एकदा परत तुम्हाला मी हा बंगलो दाखवत आहे. खूप सुंदर आहे, दिवसाला खूप खूप छान दिसतो. पण आता आम्ही गेलो तर संध्याकाळी, त्यामुळे मला तो संध्याकाळी दाखवावा लागला. तर मी हळद, लग्न आणि हे सगळं काही आटोपून आता निघाली आहे ऑटोने बुऱ्हाणपूर स्टेशनला. तर जेव्हा मी ताईच्या घरी गेली होती, जो पहिला माझा गावाकडचा vlog होता, त्या दिवशी मी home tour केलं होतं. त्यानंतर हळदीचा vlog आणि लग्नाचा vlog तुम्ही पाहिला. आणि आत्ता मी तिकडनं रिटर्न निघत आहे. तर कुठं जाणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट vlogमध्ये नक्कीच सांगेल. सध्या मी बुऱ्हाणपूर स्टेशनवर आहोत आणि स्टेशनचं नवीनीकरण झालेलं आहे. खूप छान मस्त वाटत आहे हे स्टेशन. आणि मिस्टर आता तिकीट काढत आहेत. जनरलचं तिकीट काढलेलं आहे, कारण 2 तासाचा प्रवास आम्ही करणार आहोत आणि कुठं जाणार आहोत ते नेक्स्ट vlogमध्ये तुम्हाला कळेलच. पण त्यासाठी नेक्स्ट vlogसुद्धा पाहायला विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर यालाही कमेंट करा, सॉरी लाईक करा, कमेंट करून सांगा ताईचं घर कसं वाटलं. तर बघा आता आम्ही निघालो आहोत आणि इंगळे साहेबांनी छान असा रुमाल अगदी बांधून घेतला आहे कानाला, कारण जवळजवळ 42 डिग्री म्हणजे तापमान होतं, खूप खूप गरम होत होतं. निघालो आहोत आम्ही आणि जनरलचं तिकीट काढून बसलो आहोत रिझर्वेशनमध्ये, पण जागा दिली म्हणजे आम्हाला लोकांनी. आणि माणुसकी खरंच आहे म्हणजे आजकाल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप छान छान व्हिडिओ गावाकडचे यायचे बाकी आहे, तर स्टे ट्यून, नक्की माझे vlog बघत राहा.